तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज आपण बनवणार आहोत साधी सिंपल व चवीला एक नंबर अशी aagrikoli पद्धतीची masala अंड्याची रेसिपी. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहेत ते आपण इकडे बघूयात. इकडे मी घेतलेले आहेत दोन बारीक चिरलेल्या मिरच्या, दोन मीडियम आकाराचे बारीक चिरलेले कांदे आणि इकडे मी एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे. आणि इकडे मी अंडी बॉईल करत ठेवलेली आहेत. आपली जी रेसिपी आहे ती masala अंड्याची रेसिपी आहे, त्यासाठी आपल्याला अंडी ही लागणारच, त्यामुळे मी तीन अंडी बॉईल करत ठेवलेली आहेत. तुम्ही जशी तुमची लोकं असतील त्याप्रमाणे घेऊ शकता. आणि इकडे मी एक पातेले गरम करत ठेवलेले आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी दोन ते अडीच डवली तेल टाकणार आहे. इकडे बघू शकता दोन डवले झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण अर्धी डवली टाकणार आहोत, म्हणजे अडीच डवले तेल घेतलेले आहेत आपण. आता हे तेल थोडं तापून देऊया. तेल तापल्यानंतर याच्यामध्ये आपण मिरची ॲड करणार आहोत. सर्वात प्रथम मिरची टाकण्याचं कारण असं आहे की मिरची टाकल्याने तिखटपणा येतो व रेसिपी पण झणझणीत होते.
आणि
त्यानंतर याच्यामध्ये आपण कांदा ॲड केलेला आहे, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये मी कांदा ॲड केलेला आहे. आणि या कांद्यावर आपण थोडं मीठ टाकणार आहोत. मीठ टाकण्याचं कारण असं आहे की कांद्यावर मीठ टाकल्याने कांदा हा नरम होतो व कांदा लवकर शिजतो, त्यामुळे तुम्ही कांद्यावर थोडा तरी मीठ टाका, कारण की कांदा लवकर शिजतो. आता याला आपण शिजत ठेवूया. हे बघा शिजलेले आहे, दोन मिनिटांमध्ये शिजून जाते. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकणार आहोत. मी याच्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता याला आपण एकजीव करून घेऊया. असं बघा मस्तपैकी असं एकजीव करून घ्या पलीने घाटून. हे बघा एकजीव मस्तपैकी झालेला आहे. आणि इकडे मी जी अंडी बॉईल करत ठेवली होती ती अंडी बॉईल झालेली आहेत. आता याचे आपण कवचा काढून घेत आहोत. अशा कवचा काढून घेत आहोत. हे बघा कवचा काढून झालेले आहेत इकडे बघा. आता याच्या आपण बारीक तुकडे करणार आहोत. हे बघा असे असे बारीक तुकडे करून घ्या.
आणि हेच तुकडे आपण त्याच्यामध्ये ॲड. इकडे माझा कांदा शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही, मस्तपैकी कांदा, टोमॅटो आणि मिरची.
करणार आहोत.
आता याच्यामध्ये आपण हळद टाकणार आहोत. इकडे बघा, मी एक चम्मच हळद टाकलेला आहे आणि मस्तपैकी घाटी मारून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण दोन चमचे मसाल्याचे टाकणार आहोत. इकडे बघू शकता मी एक चम्मच टाकलेला आहे आणि हा दो दुसरा चम्मच. masala जास्त टाकू नका, कारण की आपण ऑलरेडी मिरच्या टाकलेल्या आहेत, नाहीतर जास्त तिखट होऊन जाईल. दोन चम्मच मी मसाल्याचे टाकलेले आहेत आणि मस्तपैकी एकजीव करत आहे. असं एकजीव करून घ्या. त्यानंतर याच्यामध्ये मी थोडं चिकन masala टाकलेला आहे, ते पण घाटून घेतलेले आहे, मस्तपैकी एकजीव करून घेतलेले आहे. थोडं शिजू द्या masala. आणि त्यानंतर याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि याला आता आपण एक मस्तपैकी उकाळा घेऊया फास्ट गॅस करून. इकडे बघा, हे तयार आहेत आपले तुकडे. याला आता आपण उकाळा येऊन देऊया. त्यानंतर याच्यामध्ये आपण हे अंड्याचे तुकडे ॲड कर. इकडे मस्तपैकी उकाळा आलेला आहे. आता हे जे अंडे आहेत त्याच्यामध्ये मी टाकणार आहे. इकडे बघू शकता मी याच्यामध्ये अंडे टाकलेले आहेत जे तुकडे केलेले होते. आणि याचा आता आपण पाणी आटवून घेऊ. उकाला घेऊन याला आता आपण थोडं आटून देऊया. मस्तपैकी मस्त. इकडे बघू शकता तुम्ही, पाणी आटलेलं आहे आणि मस्तपैकी सुगंध सुटलेला आहे. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी पाणीसुद्धा आटलेलं आहे. लबलबीत झणझणीत मस्तपैकी वास सुटलेला आहे. आणि इकडे मी थोडी कोथिंबीर कापलेली आहे आणि ती मी याच्यामध्ये आता टाकत आहे. कोथिंबीर टाकल्याने एक मस्तच अशी टेस्ट येते.
तर अशा प्रकारे आपली साधी सिंपल व चवीला एक नंबर अशी masala अंड्याची रेसिपी तयार झाली आहे.
इकडे बघा.
तर कशी वाटली तुम्हाला ही video? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत till then take care, bye bye, see you soon.